नमस्कार, Swarada chi Duniyaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम तुमचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत. तुमच्या प्रतिक्रियातून मला ते कळतंय. आज आपण बघणार आहोत सरगम गीतं. आपण जेव्हा गाणं शिकायला सुरुवात करतो, शास्त्रीय संगीत शिकायला सुरुवात करतो, सर्वप्रथम आपल्याला शुद्ध स्वर अलंकार शिकवले जातात. त्यानंतर आपण राग शिकायला सुरुवात करतो. प्रत्येक रागाचं सरगम गीत शिकणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, सरगम गीत, लक्षण गीत, बंदिश आणि बंदिशीसुद्धा प्रत्येक रागामध्ये जर वेगवेगळ्या तालातल्या शिकवल्या तर तो राग जास्त चांगल्या पद्धतीने कळायला मदत होते. मी नेहमी असं म्हणते की परीक्षार्थी होऊ नका, विद्यार्थी होण्याचा प्रयत्न करा. म्हणजे फक्त परीक्षेची तयारी करण्यापुरतं शिकू नका, तर संपूर्णपणे तो राग मला चांगला कसा गाता येईल याकडे लक्ष द्या. कारण संगीत ही सादरीकरणाची कला आहे. रंगमंचावर बसून, स्टेजवर बसून एखादा राग, एखादं गाणं आपण जेव्हा आपण केलेल्या सरावाप्रमाणे सादर करतो आणि त्यानंतर लोकांच्या ज्या प्रतिक्रिया येतात त्यानेच आपल्याला खरा आनंद मिळतो. आणि त्यासाठी अभ्यास, सराव, रियाज आणि वैविध्यपूर्ण शिक्षणाची आवश्यकता आहे. आज आपण काही रागांची सरगम गीतं बघणार आहोत. सरगम गीत म्हणजे काय ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. सरगम गीत म्हणजे स्वरांचं गाणं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर रागामध्ये जे स्वर असतात त्या स्वरांचं एक तालबद्ध गीत तयार केलं जातं, त्याला सरगम गीत असं म्हणतात. यामुळे रागामध्ये जे स्वर आहेत ते तुम्हाला हळूहळू चांगल्या पद्धतीने कळायला मदत होते. अशी काही सरगम गीतं माझ्या आजोबांनी अत्यंत सुंदर पद्धतीने रचली आहेत. सर्वप्रथम आपण काफी रागातलं लक्ष सरगम गीत ऐकणार आहोत. ऐकूया. आ सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. ऐकूया सरगम गीत. ताल त्रिताल. सा सा नि सा रे ग रे नि सा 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 नि सा रे ग रे नि सा रे ग म प प रे प म प म ग रे रे ग म प प रे प म प म ग रे सा नि सा रे ग म प ध नि ध प म ग रे सा सा नि सा रे ग म प ध नि ध प म ग रे सा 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 नि सा रे ग रे नि सा म प ध प ध नि सा ध नि सा रे सा नि सा म प ध प ध नि सा ध नि सा रे सा नि सा सा रे ग रे सा नि ध प सा नि ध प म ग रे सा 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 नि सा रे ग रे नि सा ग रे नि सा ग रे नि सा. बघितलं किती भावपूर्ण असं हे सरगम गीत आहे. ते जर अशाच पद्धतीने म्हटलं तर खरंच मनाला अगदी भिडून जाईल. आता आपण राग खमाजमधलं सरगम गीत बघणार आहोत. सा क म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा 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 ग म प ध म प ध ग म ग सा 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 ग म प ध म प ध ग म ग सा ग म प ध नि सा ग म प ध नि सा ध नि सा नि ध प म ग म ग म प ध प म ग सा सा ग म प ध म प ध ग म ग प म प ध नि सा ग रे सा नि ध प प म प ध नि सा ग रे सा नि ध प म ग सा ग म प ध नि सा नि ध प म ग म ग सा ग म प ध नि सा नि ध प म ग सा सा ग म प ध म प ध ग म ग सा सा ग म प ध म प ध ग म ग म प ध ग म ग म प ध ग म ग. बघितलं किती सुंदर सरगम गीत आहे हे. आता आपण राग भीमपलासीमधलं सरगम गीत बघूया. नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा सा नि सा म ग म ग रे सा नि सा रे सा सा नि सा म ग म ग रे सा नि सा रे सा सा नि सा म ग म ग रे सा नि सा रे सा नि सा म प नि ध प म प ग म ग रे सा नि सा म प नि ध प म प ग म ग रे सा सा नि सा म ग म ग रे सा नि सा रे सा नि सा म प नि ध प म प ग म ग रे सा नि सा ग म प नि ध प म ग रे सा सा नि सा म ग म ग रे सा नि सा रे सा म प नि प नि सा प नि सा ग रे सा नि सा म प नि प नि सा प नि सा ग रे सा नि सा नि ध प म प ग म प नि ध प म ग रे सा सा नि सा म ग म ग रे सा नि सा रे सा सा नि सा म ग म ग रे सा नि सा रे सा.
आज आपण तीन सरगम गीतं बघितली. माझ्याकडे जेवढी नवीन सरगम गीतं आहेत ती सगळी किंवा मी जी शिकलेली सरगम गीतं आहे ती मी सगळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. अजूनही तुम्हाला काही विषयांवर माहिती हवी असेल किंवा तुम्हाला काही विषय सुचत असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करून कळवा. त्यानिमित्ताने माझाही अभ्यास होईल. संगीतविषयक असे नवीन नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या चॅनलचं नाव माहितीच आहे, Swarada chi Duniya. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.